नमस्कार, मी दत्ताभाऊ चव्हाण, जय मल्हार क्रांती संघटना स्टार प्रचारक, महाराष्ट्र राज्य. आज आपल्याला आपण सांगली ज्या 2019ला सांगली जिल्ह्यात जाऊन आपल्या जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं 9 ते 10 हजार लोकांचे प्राण वाचवले होते, तशीच आज वेळ वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही जय मल्हार क्रांती संघटना आपत्ती व्यवस्थापन समितीच्या वतीनं सांगली जिल्ह्याकडे आम्ही माढा करमाळाच्या वतीने रवाना होत आहे. तरी सर्वांनी या गोष्टीची दखल घेऊन आज आम्ही इथून रवाना होत आहे. या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा, महाराष्ट्राचे जय मल्हार क्रांती संघटनेचे रामोशी बेरड समाजाचे दैवत असणारे लोकनेते दौलत नाना शिंदे साहेबांचा, करमाळा तालुक्याचे लोकप्रिय आमदार संजय मामा शिंदे साहेबांचा, जय मल्हार क्रांती संघटनेचे उपाध्यक्ष अंकुश जाधव सरांचा. Bye bye.